कल्याणमध्ये पोलिसांनी एका गोदामावर छापा टाकत मोठ्या गुटखा रॅकेटचा पर्दाफाश केलाय. कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांनी ही मोठी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियांचे आता धाबे दणाणले आहेत. या प्रकरणामध्ये तीन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी एकाला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे.
काल मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांना गुप्त माहिती मिळाली होती की एका ठिकाणी जो महाराष्ट्र राज्यामध्ये प्रतिबंधक केलेला आहे अशा स्वरूपाचा गुटखा पान मसाला एका ठिकाणी ठेवलेला आहे. त्यामुळे मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांनी एक टीम बनवून त्यांना माहिती देऊन ती रेड टाकलेली होती. रेडमध्ये जवळपास वेगवेगळ्या याचे पान मसाले असे दहा प्रकारचे वेगवेगळे पान मसाल्याचे गुटखे मिळून आलेले आहे. त्याची एकूण किंमत सहा लाख अडुसष्ट हजार पाचशे सत्तर आहे. एक आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे घटनास्थळावरूनच आणि त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. या गुन्ह्याचा तपास पुढील तपास अजून मान्य पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.